आमच्या उठाव साहित्य मंचामध्ये आम्ही नेहमी ज्याचं कौतुक करतो की गाता गळा शिंपता मळा असा ठाण्यावरून कवी आलेला आहे आणि सतीशला घेऊन जाण्याची जबाबदारी सुदेश जगताप पार पाडेल, कारण दोघे एकाच दिशेने जाणार आहे. तर मी सुदेशला इथं पाचारण करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. सुदेश जगताप.
तर या कवी संमेलनाला जे प्रमुख अतिथी आपल्याला लाभलेले आहेत ते अध्यक्ष माननीय अशोक हिरे साहेब, अच्छा, ॲडव्होकेट अनार्या दया हिवराळे ह्या आहेत, त्या वकील आहेत उच्च न्यायालय उच्च न्यायालयामध्ये. आणि माझे स्नेही मित्र ज्येष्ठ कवी साहित्यिक सतीश सोळांकूरकर या कवी संमेलनाला आले आहेत, ते मला महत्त्वाचं वाटतं, आनंद वाटतो. मी या सर्वांचं आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो आहे आणि माझी कविता आपल्या पुढे ठेवतो. कविता अशी आहे. कवितेच्या अगोदर एक शेर आमचा आनंद भंडारी असं म्हणतो की पिढ्यानपिढ्या शस्त्र परजली पण साधा कोपराईना हल्ला, पिढ्यानपिढ्या शस्त्र परजली पण साधा कोपराईना हल्ला, तू फक्त पेन उचललंस, तू फक्त पेन उचललंस आणि इतिहास इथला बदलला, नाहीतर देवघरातली गुंगी गुडिया पंतप्रधान झालीच नसती, नाहीतर देवघरातली गुंगी गुडिया पंतप्रधान झालीच नसती आणि वेस ओलांडून बामणाळी सोयरी करायला आलीच नसती, सोयरी करायला आलीच नसती. कविता आपल्या पुढे ठेवतो. कवितेचा शीर्षक आहे डंका चौमुलकी वाज. करारी डोळ्यात साजे, करारी डोळ्यात साजे करुणेचा साज, करारी डोळ्यात साजे करुणेचा साज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज, करारी डोळ्यात साजे करुणेचा साज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज.
बेकसूर आयुष्याला, बेकसूर आयुष्याला बंधमुक्त केले, छळ छावणीचे सुभे बेचिराख झाले. पेटल्या पाण्याची, पेटल्या पाण्याची अजून ऐकू येते गाज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज. होती जिंदगी उधार, होती जिंदगी उधार मुका देह दावणीला, कर्मकांडाच्या डोहात फुका देव बोळविला. मनुवादी व्यवस्थेचा, मनुवादी व्यवस्थेचा उतरविला माज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज. खस्ता खाऊनी या गस्त समतेची दिली, खस्ता खाऊनी या गस्त समतेची दिली, सडलेल्या संस्कृतीची होळी पेटविली. संविधान देवो, संविधान देऊन शिरी चढविला सताज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज. पुणे करारात कोत्या, पुणे करारात कोत्या मनास लाजविले, पुणे करारात कोत्या मनास लाजविले, गोलमेज परिषदेचे फड गाजविले. अशोक चक्र लेवून, अशोक चक्र लेवून सजला समतेचा ध्वज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज. शेवटचं कडवा. कसं सांगू किती सांगू, अहो कसं सांगू किती सांगू, क्रांतीच्या या गाथा, शब्द प्रभूंनी तिथं टेकविला माथा. कसं सांगू किती सांगू क्रांतीच्या या गाथा, शब्द प्रभूंनी तिथं टेकविला माथा. तेज क्रांतीचं, तेज क्रांतीचं पाहून चांदण्या भातला माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज. करारी डोळ्यात साजे करुणेचा साज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज. माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज, डंका चौमुलकी वाज.